लावे. तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, गाव एकुरगा. आमचं ऊस जाऊन 8 महिने झाले, 9वा महिना चालू आहे. आम्हाला अजिबात बिल नाही. आमची परिस्थिती एकदम बिकट आहे. पेरणी करायला आम्ही बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र ठेवून पैसे आणून आम्ही पेरणी केले. मंगळसूत्र आणून पण मी पेरणी केले. हा, मंगळसूत्र ठेवून पैसे आणून पेरणी केले. मग आजपर्यंत आम्हाला काय नाही. आम्हाला लेकरा बाळाला पैसे हा, नाही दिलं तर आम्ही उपोषण आम्ही हटवणार नाही.
नाही दिलं तर काय?
उपोषण हटवणार, आम्ही इथंच बसणार आणि नाही दिलं तर आम्ही इथं फाशी घेणार. थकबाकी माझे 100 टन ऊस गेले. हा, 2.5 लाख मध्ये बिल आहे. 2.5 लाख, एक दोन नऊ, 2.5 लाख. हा, 270. आता ते केवढ्यानं काढू? 270 मध्ये बिल आहे. मी गरीब माणूस आहो, म्हणजे अजाबात आली नाही. हा, मी सांगणार तुम्हाला.
कारण आम्ही काम करतो, सतीश बनसोडे असतील, मी असतील, मातोश्रीवर आम्ही शिवराजजी म्हेत्रे साहेबांचा जे कारखाना आहे त्यांच्या आम्ही कारखान्यावरती असेल, त्यांच्या घरावरती असेल, मागे बी 2 वेळेस आम्ही अमर उपोषण केलोय. तेव्हा काय थोडे शेतकऱ्यांचे त्यांनी पैसे टाकलेत आणि या बाकीचे काय शेतकऱ्यांचे आहेत अजून एकही रुपया टाकलेला नाही शेतकऱ्याच्या खात्यावरती. त्याच्यामुळे शेतकरी संतापलेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे, म्हेत्रे साहेबांना सगळ्यांचे पैसे वर्ग करा, आम्ही उपोषण सोडू.
पाटील, शेतकरी, कोरेगाव. आमच्या उमरगा तालुक्यातले बरेच कुणाचा सुद्धा बिल आलेलं नाही आजपर्यंत. 20 महिने झालं ऊस लावून साहेब. कसं जगायचं, काय करायचं? 12 महिने ऊसाला सांभाळलो, ड्रायव्हरला दिलं पैसे प्रत्येक ट्रिपला आणि परत आता 8 महिने आम्ही थांबलेलो. आम्हाला जीव जाजवलाय. काही जणांचे वडील वारलेले आहेत, काय त्याला पैशांनी म्हेत्रे साहेबाकडे आम्ही 4-5 वेळेस घेऊन गेलो, फाईल वगैरे दाखवलो, तरी पण सुद्धा एकाचं सुद्धा पैसे दिलेले नाहीत. आज सगळे शेतकरी जाजावून आलेले आहेत. तुम्हाला खरं सांगायचं, प्रत्येक आम्ही उमरगा तालुक्यात आलो.
कुठं आला, कुठं? सगळे शेतकरी
हा, उमरगा तालुक्यात, सगळे उमरगा तालुक्यातले शेतकऱ्याचं बिल.